अक्षय शिंदेचा मृतदेह हा उल्हासनगर स्मशानभूमीमध्ये दफन करण्यात आलेला आहे. याला शिवसेनेने आणि भाजपाने विरोध केला होता. शिवसेनेने दफन करण्यासाठी जो खड्डा खणण्यात आला होता तो देखील बुजवला होता. भाजपाकडून देखील त्यानंतर विरोध करण्यात आला. स्मशानभूमीच्या समोर भाजपाने ठिय्या केलं होतं, त्यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि अखेर उल्हासनगरच्या स्मशानभूमीमध्ये अक्षय शिंदेचा मृतदेह दफन करण्यात आलेला आहे. उल्हासनगर स्मशानभूमीतून या संदर्भात माहिती दिली आहे आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहूयात.
मी आता शांतीनगरच्या स्मशानभूमीच्या बाहेर आहे आणि उल्हासनगरमध्ये आज ज- ब- बदलापूर अत्याचार चिमुकली अत्याचार प्रकरण जे घडलं होतं त्याचा जो आरोपी आहे तो आरोपी Akshay Shinde याला इथे दफन केलेलं आलेलं आहे. आणि बदलापूरचं हे जे पाप जे आहे ते आमच्या उल्हासनगरमध्ये गाडू नका अशी नागरिकांची तीव्र भूमिका होती. राजकीय क्षेत्रातल्या लोकांचा सुद्धा इथे विरोध झाला. राज्य शासनाचा आदेश असताना सुद्धा महायुतीचे जे सरकार आहे, ज्या महायुतीच्या ज्या कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी आहेत, त्यांनी इथे ठिय्या आंदोलन केले, त्याप्रमाणे प्रचंड विरोध केला आणि त्या पद्धतीने इथे जो विरो विरोध दर्शवला त्यामध्ये दफनभूमी करण्याच्या या अंत्यविधीला गालबोट लागलं होतं. परंतु पोलिसांनी त्यांचा दट्ट्या वापरून आता शेवटी पाच वाजून सत्तावन्न मिनिटाच्या दरम्यान दफनविधीची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे आणि Akshay Shinde ह्या नराधमाला इथे गाडण्यात आलेला आहे. आणि त्याप्रमाणे ह्या आरोपीला जर भविष्यात जर त्या दफनभूमी केलेल्या जर शवाची जर आवश्यकता लागली तर इथे त्याची पूर्तता होऊ शकते. आणि एकंदरीत हा जो पोलीस तपास सुरू आहे एन्काउंटर नंतरचा तो आता पुढे जाईल. परंतु गेल्या चार दिवसापासून राज्यात जे वातावरण तापलं होतं Akshay Shinde या प्रकरणावरून त्याला कुठेतरी आता पूर्ण विराम मिळालेला आहे. परंतु हे प्रकरण हे असंच चालू राहील. मात्र राज्य शासनाने हा जो निर्णय घेतला होता तो निर्णय कितपत योग्य होता याचा विरोधांनी ज्या पद्धतीने विरोधाभास केला किंवा नागरिकांकडून आता विविध ठिकाणी बदलापूर असेल, अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, जो विरोध त्याच्या दफनभूमीसाठी झाला होता तो उद्रेक कुठेतरी पाहता एकंदरीत हे प्रकरण आता पुढे अजून काय दिशा घेईल हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विशालसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, उल्हासनगर.